ग्रामोन्नती मंडळाचे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना रेड रिबीन क्लब विभाग व ITC ग्रामीण रुग्णालय नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक एड्स सप्ताहानिमित्त जनजागृतीपर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. HIV एड्सची व्याप्ती, कारणे, प्रतिबंध, औषधोपचार, समज व गैरसमज, एड्सविषयी 2017चा कायदा, 1097 एड्स हेल्पलाईन मार्ग आपल्या हक्काचा सन्मानाचा या वर्षीचं घोषवाक्य याविषयी सखोल मार्गदर्शन संदेश थोरात यांनी केलं. तसेच सुनीता यांनी वयात आलेल्या मुलामुलींमधील शारीरिक बदल व घ्यायची काळजी, STI, RTI याविषयी माहिती सांगितली. दत्तात्रय रोकडे यांनी तपासण्या कोणत्या होतात, ITCचं कामकाज कसं चालतं याविषयी माहिती दिली. डॉक्टर दीप्ती कळमकर, डॉक्टर वर्षा गुंजाळ, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राध्यापक सुभाष कुडेकर यांनी केलंय. NSSचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विनायक कुटे यांनी या कार्यक्रमाचा आभार व्यक्त केला.
अरे बघताय काय? अरे बघताय काय? या चिमुरड्यांना न्याय, या चिमुरड्यांना न्याय, या चिमुरड्यांना.
या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी. अरे बघताय काय? अरे बघताय काय? अरे बघताय काय? नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
बघताय काय? बघताय काय?
हो, परभणी हो या फिर राजगुरुनगर हो, आपको नहीं लगता कि महाराष्ट्र में पिछले ये कुछ महीनों से जो घटनाएं हो रही है, ये काफी तौर पे निंदनीय है और ज्यादा हो रही है?
ऐसी घटनाओं का मैं निषेध करती हूँ और इस सभी घटना में हमारे राज्य महिला आयोग की तरफ से हमने सिफारिश दर्ज की थी। आप देखते हैं कि सभी घटनाएं जो घट रही इसमें परप्रांतीय लोगों का मतलब ज़्यादा सहभाग रहा है। इसीलिए मैंने अभी इस पुलिस स्टेशन में विजिट करने के बाद इनको कहा है कि कमिश्नर मतलब लेबर कमिश्नर के जरिए जितने भी इंडस्ट्रियल एरिया यहाँ पे है, जितने वर्किंग वुमन्स है, उनके लिए आईसी कमेटी होगी और ज़्यादा तौर पे बाहर से आने वाले लोग जो यहाँ शिक्षा के लिए आते हैं, कामगार के लिए आते हैं और कुछ भी मतलब रहने के लिए भी कुछ लोग आते हैं, उनके बारे में हमें कुछ मतलब उनका जो बैकग्राउंड रहता है, जो क्रिमिनल बैकग्राउंड होगा, कौन सा भी बैकग्राउंड होगा, उसके बारे में कौन सी इन्फॉर्मेशन नहीं मिलती जो मिलनी चाहिए, ताकि ऐसे कौन से भी हादसा होने से पहले हमारे एरिया में कितने लोग रहते हैं और उनके बारे में क्या आइडेंटिटी रहेगी, ये बहुत जानने के लिए ज़रूरी है। इसीलिए मैंने यहाँ पे सूचना दी है कि अगले 2 दिन में यहाँ की कमेटी की जाए। जो इस कमेटी में अभी पुलिस पाटिल आए थे, सभी उनके साथ भी बातचीत की और कुछ चर्चा करने के बाद मालूम हुआ कि उनके कुछ ग्राम पंचायत का सहाय्य भी होना चाहिए, तो वो भी उन्हें बता दिया है। बहुत सारी यंग जनरेशन के कमेटी रहती है तो उनको साथ लिया जाए, जैसे नवरात्र मंडल हो गए, गणपति मंडल हो गए और आशा वर्कर, आंगनवाड़ी सेविका भी हो गए, सीआरपी हो गए, इनको साथ लेके बहुत अच्छा तरह से काम हम कर सकते हैं। और दूसरा सवाल आपका ये रहा कि बहुत सारे हादसा हो रहा है, लेकिन ये हादसा में हम जो हादसा होने के बाद शिकायत दर्ज करने के बाद ये सभी केसेस फास्ट ट्रैक कोर्ट पे लेके जाते हैं, ताकि जल्द से जल्द इसमें जो भी मुलजिम होगा उसे शिक्षा दी जाए। इसीलिए हम बहुत अच्छी तरह से प्रयास करते हैं.
लेकिन पिछली बार भी महायुति सरकार था, भले ही मुख्यमंत्री बदले, लेकिन घटनाएं कम नहीं हो रही है इस बारे में.
आपको ऐसा लगता है, एनसीआरबी का अहवाल हमारे पास है. एनसीआरबी के अहवाल के जरिए हम आपको बता सकते हैं, जितने भी केसेस पहले 2 साल में हुए थे उतने केसेस इस साल में हुए हैं. लेकिन मैं इस एक बात का समाधान इसलिए है कि बहुत सारी महिलाएं अभी सामने आके उनके ऊपर जो भी इल्ज़ाम हो रहा है उसके बारे में बोल रही है, केस दर्ज कर रही है, शिकायत कर रही है, ताकि अभी उनको एहसास हो रहा है कोई तो हमारे लिए काम कर रहा है, कोई तो हमारी दखल ले रहा है और हमें न्याय मिलेगा. इसलिए आपको ऐसा लगता है केसेस उतने ही है, लेकिन सामने आने वाले केसेस बढ़ गए. अगर आपको एनसीआरबी का अहवाल नहीं मिल रहा है तो मैं आपको भेज देती हूँ. सेम घटना है, मतलब उतनी पहले 2-3 साल में जितने घटनाएं थे वही घटनाएं घट रही, लेकिन इसमें जो महिलाएं सामने आके अपनी शिकायत लेके हमारे सामने आ रही तो हमें भी एक मतलब अच्छी तरह से कि हम इनको न्याय दे रहे हैं.
मैम, एक आखिरी सवाल, महाराष्ट्र का हर शहर, बड़ा शहर या जो नगर पालिका हो या कुछ हो, हर स्कूल कॉलेज के बाहर अलग अलग तरीके से कैफ़े बने होते हैं और वहाँ पे अलग अलग गलत चीज़ें युवक युवतियों के हाथ होती है, इसलिए महिला आयोग क्या कर रहा है?
मैंने अभी आपके सामने ही बताया, फिर से बता रही हूँ कि बीट मार्शल होगा, दामिनी पथक होगा और निर्भया पथक होगा. इन सब के ज़रिए पेट्रोलिंग का काम इन कैंपस में चला जाता है. इसकी तरह की प्राइम टाइम में स्कूल और कॉलेज के कैंपस में और ऐसा कौन सी घटनाएं घटी हुई होती है और सामने दिखाई देती हो तो हम हर बार कहते हैं कि ऐसी कौन सी घटना के बारे में हमें इन्फॉर्म करते रहिए ताकि हम उसके ऊपर कार्रवाई कर सकें. और मेरी आपको भी रिक्वेस्ट है कि आपके पास ऐसी कौन सी भी इंफॉर्मेशन होगी यहाँ के स्कूल कॉलेज के बारे में तो हमें ज़रूर इन्फॉर्म करें, उसके ऊपर हम कार्रवाई करें.
यहाँ से
आता महिलांना म्हणजे मुलीला जन्म घालणं धोक्याचं झालं आहे, काय सांगाल याच्यावर?
याच्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणातल्या मोहीम महिला बालकल्याणच्या माध्यमातून राबवल्या जातात. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय मुलीच्या जन्माचं स्वागत करा असे स्लोगनसुद्धा ठिकठिकाणी लावले जातात. शासन त्यांच्या पातळीवरती काम करते, पण माणूस म्हणून माणूस कधी जगणार? जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो, अशा 9 केसेस गेल्या वर्षापासून मी स्वतः पाहते आणि हाताळते. याच्यामध्ये बापाला मुलीच्या नात्याची जाणीव राहिलेली नाही, त्याच्यावरती तो संस्कार राहिलेला नाही आहे, नात्याची वीण कोणती आहे ते त्याला माहीत नाही आहे. अशी ही विकृती दिवसेंदिवस वाढते आहे. त्याला कायदा, प्रशासन, सुव्यवस्था त्यांचे कठोर कायदे अंमलबजावणी करण्याची भूमिका राबवत असताना हा माणूस म्हणून कधी जगणार आहे हा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता माणूस म्हणून त्याला जगता आलं पाहिजे आणि माणसातला माणूस जिवंत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एक प्रभावी यंत्रणा राबवावं लागेल. कायद्याच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाऊ, त्यांच्यातली विकृती संपू, पण नवीन विकृती तयार होऊ नये याच्यासाठी आपल्या सगळ्यांची भूमिका फार महत्त्वाची.
करतो. परभणीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याच्यामुळे आजही हा लढा लढावा लागतोय. आणि यामध्ये मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये नवीन भारतीय न्याय संहितेचा कलम 103 अंतर्गत गुन्हा या व्यक्तीवर दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिथले PI police तपास अधिकारी म्हणून काम पाहतात, हे ननावरे म्हणून तिथं मी स्वतः त्यांच्याशी बोलले. यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे आणि BNS 103 अंतर्गत गुन्हा नोंद करून याच्यामध्ये आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल. पण आजही समाजाची तुमच्या समोर आहे की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे. आता कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच, तरीसुद्धा ही लोकं अशा पद्धतीच्या विकृत मानसिकतेला बळी पडतात किंवा वंशाला वारसदार पाहिजे, सातबाऱ्याचं नाव पुढे घेऊन जायचं, दारावरच्या पाठीवरती मुलाचं नाव पाहिजे, ही विकृती कुठेतरी बदलली पाहिजे. आजही आपल्यातला माणूस माणूस म्हणून जगणार आहे का नाही हा प्रश्न पडतो. आणि म्हणून केवळ खाकी वर्दी म्हणून पोलिसांचंच नाही, सत्ताधारी म्हणून प्रशासनाचंच नाही, तर आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी फार मोठी आहे. समाजामध्ये ही जनजागृती करायची आहे आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन समाजामधल्या या विकृतीच्या विरोधातलं आपल्याला लढायचं आहे, त्याच्यासाठी आपण हा लढा देऊयात.
ह्या सगळ्या घटना घडतायत तुम्ही
त्याचबरोबर केवळ खेड राजगुरुनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे आपण उपाययोजना राबवतो आणि त्यासाठी त्या माध्यमातून प्रयत्न करतो.
ताई, या घटनेमध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन येतात, मात्र ज्या खोलीमध्ये घडलं त्या घरमालकाला आरोपी केलं गेलं नाही. ज्या बार मालकाने या आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली, पैसे दिले, त्याच्यावरती अजून कुठली कारवाई नाही. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात गेल्या 3 दिवसापासून.
याच्यामध्ये आरोपी हा महत्त्वाची बाब होती. याच्यामध्ये आरोपीला अटक करणं आणि त्याच्यानंतर जबाबामध्ये ज्या गोष्टी येतील, सुरुवातीचं जसं मी सांगितलं की आरोपी हा पश्चिम बंगालचा होता, त्याने जर प्रवास करून बाहेर जायचा प्रयत्न केला असता तर आरोपी सापडला नसता तर इतर पुरावे आपल्याकडे मिळणार नाही. त्याच्यामुळं आरोपीला शोध घेणं, त्याला अरेस्ट करणं आणि 3 दिवसाची PC, 5 दिवसाची PC त्याची आपण घेतलेली आहे. या 5 दिवसाच्या PCमध्ये अनेक बाबी आपल्यासमोर येतील. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी सहकार्य केलं असेल किंवा जे कोणी अपराधी आहेत असं आढळून आलं असेल त्यांच्यावरती 100% कारवाई केली जाईल.
खरं तर
मॅडम, आपण अमाऊंट सांगू शकता का मदतीची?
मनोधैर्य योजनेमध्ये.